नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, विविध पिकाची लागवड कशा पद्धतीने करावी, कशी दिशा त्याची असावी हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शास्त्रीयदृष्ट्या कोणती पद्धत कशा पद्धतीने लागवड केल्यानंतर आपल्या उत्पादनात भर पडते हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी आपण उदाहरण या ठिकाणी कापसाचं घेतलेलं आहे आणि आपण पूर्व पश्चिम जर लागवड केली तर दोन झाडातील अंतर हे कमी असतं, म्हणजे काही इंचपासून ते एक फूट, सव्वा फूट, दीड फुटाच्या दरम्यान असतं आणि पूर्व पश्चिम लागवड केल्यानंतर हे अंतर खूप कमी असतं. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला जे आपलं उत्तर दक्षिण किंवा दक्षिण उत्तर जे अंतर आहे ते दोन ओळीमधील अंतर हे आपलं जास्त असतं. तर ते तीन फूट, चार फूट, पाच फूट किंवा इतर आणखीही त्या ठिकाणी असू शकतं. तर या ठिकाणी पू सूर्य हा पूर्वेकडे उगवत असतो आणि पश्चिमेकडे मार मावळत असतो. तर अशा परिस्थितीमध्ये जर पूर्व पश्चिम आपण या ठिकाणी लागवड केलेली असेल तर त्या ठिकाणी जी झाडातील अंतर आहे ते कमी आहे, कारण की हा जो भाग असतो या भागावर पूर्वेकडील झाडाची सावली ही या भागा दुसऱ्या झाडावर पडत असते. त्यामुळे हा जो भाग आहे तो आपण या ठिकाणी दाखवलेला आहे, या भागावर अत्यंत कमी त्या ठिकाणी कालावधीत प्रकाश या ठिकाणी सूर्यप्रकाश मिळत असतो. हा जर या ठिकाणी आपण बघितलं तर बारा वाजेच्या नंतर जेव्हा सूर्य आपल्या माथ्यावर येतो त्यावेळेसच या ठिकाणी फक्त काही मिनिटापुरता, काही तासापुरताच या ठिकाणी सूर्यप्रकाश या झाडाला त्या ठिकाणी खूप कमी प्रमाणात मिळत असतो. त्यामुळे आपल्या उत्पादनात अपेक्षित अशी त्या ठिकाणी वाढ होत नाही किंवा त्या ठिकाणी पूर्णतः सूर्यप्रकाश आपल्याला त्या ठिकाणी बुडापर्यंत मिळत नाही, कारण आपण ही लागवड पूर्व-पश्चिम केलेली आहे. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण उत्तर दक्षिण किंवा दक्षिण उत्तर जर लागवड केली अशा पद्धतीनं तर त्या ठिकाणी आपलं जे दोन ओळीतील अंतर आहे ते दक्षिण उत्तर लागवड केल्यामुळे आणि सूर्य हा पूर्वेकडून पश्चिमेकडे मावळत असल्यामुळे या ठिकाणी पूर्वेकडून उगवल्यानंतर हा सूर्यप्रकाश या ठिकाणी संपूर्ण झाडाला अत्यंत चांगल्या पद्धतीने चांगल्या कालावधीत मिळत असतो. त्यामुळे संपूर्ण पिकाला सूर्यप्रकाशाची आवश्यकता पूर्ण होते. या ठिकाणी आपलं उत्पादनात देखील या ठिकाणी भर पडत असते. कारण की शेतकरी मित्रांनो, आपल्या उत्पादनात भर पडण्यासाठी आपल्याला हवा आणि सूर्यप्रकाश याचं मॅनेजमेंट करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे लागवड पद्धत ही कशा पद्धतीने असावी, त्याची दिशा कोणती असावी हे अतिशय महत्त्वाचं आहे. शास्त्रीय पद्धतीनुसार हे एक महत्त्वाचं कारण आहे, कारण की आपण उत्तर दक्षिण या ठिकाणी लागवड केली तर पिकाला सर्व बाजूने त्या ठिकाणी सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीनं चांगल्या कालावधीसाठी मिळतो. त्यामुळे फुलांचं पात्यांचं प्रमाण व झाडांची वाढ ही अतिशय चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे उत्तर दक्षिण ही दिशा लागवडीसाठी अत्यंत चांगली आहे. त्यामुळे विविध शास्त्रज्ञ जे आहेत ते उत्तर दक्षिण लागवडीची शि शिफारस ही जवळपास सर्व पिकामध्ये करत असतात. तर याच्यामध्ये जर तुमची जमीन लेवल असणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर जमीन लेवल नसेल व उतार हा पूर्व पश्चिम या ठिकाणी असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने लागवड करणं हे उपयुक्त ठरत नाही. त्यामुळे जमीन लेवल असेल तर उत्तर दक्षिण लागवड करा, हेच या व्हिडिओमधून आपण या ठिकाणी सांगणं आहे. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.